समर्थ रामदास स्वामी यांचे मनाचे श्लोक आणि त्याचा अर्थ. श्लोक अकरावा. जनी सर्वसुखी असा कोण आहे, विचारे मना तूची शोधून पाही. मनात वाचिरे पूर्व संचित केले, तयासारखे भोगणे प्राप्त झाले. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये एक खूप सुंदर लोककथा आहे. कथा अशी आहे की राजा असतो, त्याच्याकडे सर्व काही असते, सत्ता आहे, संपत्ती आहे, वैभव आहे, साम्राज्य आहे त्याचं. पण त्याला सुख समाधान असं प्राप्त होत नाही आहे आणि त्याला त्याची जाणीव आहे की मला जे पाहिजे, समाधान पाहिजे, जे सुख आयुष्य पाहिजे तसं नाही मिळते. म्हणून त्यांनी आपल्या कुलगुरू पुरोहितांना हा प्रश्न केला की मी सुखी होईल याचा काहीतरी मार्ग मला सांगा. त्या पुरोहितांना त्याच्या लक्षात आलं काय घोळ आहे आणि त्या पुरोहिताने त्याला सल्ला दिला की तुझ्या नगरामध्ये जो कोणी खूप सुखी असेल त्याचा सदरा तू घातलास की सुखी होशील. आणि मग काय महाराज, राजांनी आपल्या सगळ्या सेवकाला फेटाळलं की आपल्या नगरामध्ये कोण सर्व सुखी आहे त्याला शोधून काढा. सगळेजण त्या रस्त्यानी त्या रस्त्यानी फिरत राहायचे, प्रत्येकाला भेटायचे. का रे बाबा, तू आहेस का सुखी? तो त्याच्या प्रपंचातले दहा पंधरा कारणं सांगायचा. नाही हो, कुठलं समाधान आहे हो, आता माझा प्रपंच मी कसाबसा रेटतोय, मला हे दुःख आहे ते दुःख आहे. आणि शेवटी त्यातला एक सेवक एक हमालाच्या पाशी येऊन उभा राहतो. तो हमाल आहे जो हातगाडी ओढणारा आहे. कष्टाच्या चार भाकरी मिळवल्या की मस्तपैकी खावं, दुपारी छान झोप काढावी, सायंकाळी कथा कीर्तन ऐकावं, असा सुंदर दिनक्रम असणारा तो एक हमाल आहे. आणि तो नेमका बिना सदऱ्याचा आहे. नुसतं त्याचं धोतर मस्त छानपैकी बांधलेलं आणि हातगाडीवरती मस्तपैकी झोपलेला होता. तिथं सेवक बसतो आणि विचारतो, का रे बाबा, का रे बाबा, आता काय सगळ्या सुखी तुम्ही आहात का, तुम्ही आहात का, असा प्रश्न विचारला तर प्रश्न येतोय. सेवकांनी त्याला मुद्दाम उलट विचारलं, का रे तुला काही दुःख आहे का? हमाल म्हणाला, कसलं दुःख, झकासपैकी कष्ट करत असतो, पोटापुरतं मिळवत असतो, मस्तपैकी खाऊन झोपतोय, कथा कीर्तनाला जातोय, आम्ही पूर्ण सुखी आहे. मग तुझा सदरा दे, आमच्या महाराजांना पाहिजेत. म्हटलं मी सदरा घालतच नाही. आता आली का पंचायत. सगळे सेवक राजापाशी जाऊन हे सगळं वृत्त सांगतात आणि तेव्हा राजपुरोहित म्हणतात, बघ राजा, प्रत्येकाला आयुष्यामध्ये सगळी सुखच आहे असं होऊ शकत नाही. सुख दुःख हे सगळं मिश्रितच असणार. त्याला ज्याला दुःख जाणवतच नाही त्याचे कष्ट योग्य आहे, प्रामाणिक आहे, त्यामुळे त्याला शरीराचं दुःख जाणवत नाही. तेव्हा राजा, जनी सर्व सुखी असा कोण आहे? आयुष्यातला प्रत्येक क्षण सुखाचाच आहे असा कोणी नाही. विचारे मनात तुची शोधून पाही. आपलं मनसुद्धा सारखं तक्रार करत असतं की प्रत्येक क्षण आपल्याला सुखाचा का मिळत नाही, का नाही म्हणजे या जगामध्ये असं आयुष्य नसतंच.
आणि आपल्याला जीवनामध्ये आलेले संकट किंवा दुःख ही कोणी पारशी दुसऱ्यांनी आणलेलं नसतं हो. समर्थांनी याचं फार सुंदर उत्तर दिलंय. मनात वाचिरे पूर्वसंचित केले तयासारखे भोगणे प्राप्त झाले. इथे काही शब्दाचा अर्थ आपण निश्चित लक्षात घेऊया. आपण जे आता करत असतो त्या कृतीला क्रियमान असे म्हणतात. आपण जे भोगत असतो त्याला प्रारब्ध असं म्हणतात आणि क्रियामानामुळे तयार झालंय पण अजून भोगायचं राहिलंय त्याला संचित म्हणतात. म्हणून आपण जेव्हा ठेव ठेवतो त्याला आपण संचित ठेव योजना अशा तऱ्हेचे नाव देत असतो. आणखीन सोप्या शब्दांमध्ये सांगायचं तर मी आता काम करतोय आणि पगार मिळवतोय, हे माझं क्रियमान आहे. त्या पगारातली विशिष्ट रक्कम मी उपभोगतोय ते माझं प्रारब्ध चालू आहे आणि जे मी उपभोगण्यासाठी शिल्लक ठेवलं ते माझं संचित आहे. आणि आपली संस्कृती परंपरा असं सांगते की मनुष्य जन्मजन्म जे जे करत राहतो ते ते काही प्रमाणात भोगतो आणि काही काही प्रमाणात साठवलं जातं. मग ते पुण्य असो की पाप. पुण्य केलं तर चांगलं साठत असतं, पाप केलं तर ते वाईट साठत असतं आणि मग ते त्या क्रमाने भोगावं लागतं. मग आयुष्यामध्ये पूर्वी जे जे काही चांगलं केलं असेल ते सुखाच्या रूपाने आलं, जे जे वाईट झालं असेल आपल्या हेतूने ते पातलाच्या रूपाने किंवा यातनेच्या रूपाने आलं असेल. दुसरं कोणी तुला त्रास दिलेला नाही बाळा. जेव्हा तू जगावर वैतागू नको, लोकावर वैतागू नको, विचार कर की जगात सगळ्या पद्धतीनं सर्व सुखी असा कोणीच नसतो. मनात वाचिरे पूर्व संचित केले तयासारखे भोगणे प्राप्त झाले. म्हणून साधकाने आपल्या जीवनामध्ये आता दुःख आहे याच्यावरती फार विचार न करता, फार त्रागा न करून घेता, आता तुझ्या हातामध्ये काय आहे, तुझं क्रियमान तुझ्या हातात आहे, तर पुढचं जीवन साधकाचं यशस्वी कसं होईल असं क्रियमान तू चालू ठेव की मग तुझा पुढचं जीवनात तुला अशा दुःखाचा कधी त्रास होणार नाही. समर्थांनी फार मोलाचा संदेश हा आपल्याला दिला आहे. तो संदेश लक्षात घेऊन आपल्याला जीवनातल्या सुखदुःखाकडे पाहण्याची आपल्या मनातून सवय लावूया. जय जय रघुवीर समर्थ.